महारोग्यांच्या सेवेसाठी आयुष्य समर्पित करीत वाटचाल करीत असलेल्या व विदर्भ महारोगी सेवा समितीचे अध्यक्षपदी निवड झालेल्या प्राचार्य डॉक्टर सुभाष गवई यांचा शुक्रवारी दिनांक आठ डिसेंबर रोजी किसनलाल नथमल गोयंका महाविद्यालयात सत्कार करण्यात आला. महाविद्यालयाच्या सभागृहात आयोजित हा सत्कार सोहळा दी बीजेई सोसायटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट मोती सिंग मोहता, मानद सचिव पवनकुमार माहेश्वरी यांच्या मार्गदर्शनात संस्थेचे कार्यकारिणी सदस्य डॉक्टर अजय कांत यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे आजीव ज्येष्ठ सदस्य बन्सीधर उपाध्याय उपस्थित होते. तर मंचावर महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर विनय कोडापे व I Q S C coordinator doctor Pradeep Yewale हे उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर विनय कोडापे यांनी प्रस्तुत विकासातून कार्यक्रमाच्या आयोजनामागची भूमिका व डॉक्टर सुभाष गवई यांचा जीवनपट विशद केला. सर्व मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर सुभाष गवई यांचा सन्मानचिन्ह, शाल व पुष्पगुच्छ देऊन यथोचित सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर सुभाष गवई यांनी महारोगांच्या सेवेचा वसा आपल्याकडे अपघाताने असल्याचे सांगितले. वयाच्या सतराव्या वर्षापासून आपण या कार्यात स्वतःला झोकून दिले आहे. सुरुवातीला हे काम करीत असताना अनेक अडचणींचा व विरोधकांचा सामना करावा लागला, परंतु दाजी पटवर्धनांसारख्या मोठ्या माणसाचे आशीर्वाद मिळाले आणि हे कार्य करायचे बळ आले. मी अध्यक्ष स्थानावरून आज मदतीसाठी झोळी घेऊन उभा आहे. आपल्या सर्वांकडून मला मदतीची भिक्षा मिळाली ही अपेक्षा करीत मी हा सत्कार स्वीकारत असल्याचे गवई यांनी सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अजय कांत यांनी आपल्या भाषणातून अतिशय कठीण काम डॉक्टर सुभाष गवई करीत आहे. त्यांच्या निस्वार्थ कामाची पावती त्यांना मिळाली आहे. त्याच्या या कार्यात आपण सर्वांनी देखील खारीचा वाटा उचलायला पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली.
खरोखर आज इथे येऊन गवई सरांनी जे आपल्याला काही मार्गदर्शन केलं ते खरोखर कुठेतरी आपल्याला विचार करण्यासारखं आहे. व एक मला याच्यात अगदी खूप आश्चर्य वाटलं की सरांचं वय होतं अगदी सोळा सतरा वर्षाचं आणि या वयात अशी प्रेरणा होणे हे खूप कठीण गोष्ट आहे. कारण आपण पाहतो की या वेळेला मुलं घराच्या बाहेर पडलेली असतात, बाहेरचं जग त्यांना दिसतं, बरेच बाहेरचे आकर्षण असतात व आपण सुद्धा या वयोगटातून गेलेलो आहोत. त्यावेळेला आपण सुद्धा पाहिलं तर आपल्या मनामध्ये काय होतं, तर खरोखर ही गोष्ट खूप आपल्या सर्वांना काहीतरी शिकवून जाण्यासारखी आहे. बऱ्याच वेळेला आपण असं पाहतो की काही मंडळी काही दिवसाकरता तात्पुरतं का होईना त्यांना तिथे थोडंसं मोटिवेशन झालं तर काही दोन चार वर्ष एखाद्या ठिकाणी काम करतील आणि नंतर तिथून बाहेर पडतील किंवा नंतर मग त्या गोष्टीचा त्यांना कंटाळा येतो किंवा मग नंतर कधी कधी असं होतं की मग नंतर तिथे कुठेतरी त्यांचा स्वार्थ जागा होतो. लोकांना त्याच्यामध्ये असं वाटतं की कुठेतरी माझा सत्कार झाला पाहिजे, माझं नाव झालं पाहिजे. पण सरांचा हा प्रवास पाहिला तर अगदी त्या पहिलेपासून सरांचं कुठेही असं नव्हतं.
नवीन पिढीला देखील या कार्याची ओळख करून देण्याची आवश्यकता असल्याचे डॉक्टर कांत यांनी सांगितले. कार्यक्रमाचे संचलन डॉक्टर सुनील राठोड यांनी तर आभार प्रदर्शन ओमकार पवार यांनी मानले. कार्यक्रमाला शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.